हो का, खा बरं पोहे, गरमागरम पोहे, दही आणला.
बरं, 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 बरं.
हा, धरा.
लई बाका केलीस गडे.
हा.
हा, मला एकादशीच्या दिवशी पोहे खाऊ घालालीस होय? तुला माहित नाही, 12 महिने असं जलम गेला एकादश धरण्यात आणि पंढरपूरच्या वाऱ्या करण्यात.
हा.
आणि आज म्हणताना आता एकादशीचं पोहे आणलीस का? तू तर खाल्ली नाहीस की?
नाही, नाही खायला.
हा, मग नाही खायला नाही. हे लेकरायला दे, केदारला दे.
हा.
आणि आपल्याला काही भगर हो, साबुदाणा हो, पेंड खजूर हो, ही आण उपासाला.
आणि तुम्हीच म्हणल्या की पुसल्यानं काय बी कर म्हणून.
उगा आता मी म्हणीत म्हणीत म्हणला, बरं तुला कळून हे का एकादश आहे ते?
बरं, राहू द्या, आणा इकडे.
काय म्हणावं काय नाही, अरे.
बरं, बाय.
हाव.
इकडे आण दे बरं, मी खातो.
त्याला दे, खाऊ दे. हा, ज्याला एकादश नाही त्याला खा, आपण कसं खावं ग एकादशीचं?
बरं, बरं. मग आता तुम्ही कुठं पंढरपूरला गेलत्या?
हा.
बरं, पंढरपूरला कवा गेलत्या, काय नाही मग?
पंढरपूरला गेलत्या 2-3 रोजाखाली. गावात.
दर्शन कसं झालं?
गेल्या शनिवारी गेलत्या.
आम्ही सकाळी गेल्या लह्याला.
आज आठ दी. 2 वाजता पोहोचल्या.
लह्याहून सकाळी गाडी धरली पंढरपूर.
हा.
पंढरपूर गाडी धरून 2 वाजता पंढरपूरला पोहोचल्या चंद्रभागावर.
हा.
चंद्रभागावर गेल्या, मस्त कपडे काढल्या, पांडुरंगा आंघोळी केल्या चंद्रभागाची.
बरं, बरं.
आणि बिराडाला गेल्या आपल्या मठात.
हा.
फडच्या टेकविल्या.
हा.
आणि तिथून गेले बारीला.
हा.
बारीला गेल्या तर आम्हाला त्या देवाचं दर्शन का आमचं, एका माणसानं सांगितलं, हे काठी घेऊन जा आणि तुम्ही आपलं दर्शनाला लागा, तुमचं तिथं बरंच होतंय.
हा.
मधून गेल्या, डायरेक्ट दर्शन झालं आमचं 15 मिनिटाच्या मध्ये.
15 मिनिटातच का?
हो, 15 मिनिटात डायरेक्ट झालं. म्हातारीला पोलीसवाल्यांनी चौकळलेला हटविलं. म्हातारीला आधी पायाचं दर्शन घेऊ द्या म्हातारीला आणि म्हाताऱ्याला म्हणले.
हा.
मस्त आमच्या सिक्युरिटी गार्डानं पंढरपूरच्या पांडुरंगाचं पायाचं दर्शन घेतलं, घरला आल्या.
हा.
मस्त आपल्या मठामध्ये बसून, हो.
हा.
मस्त की मग जेवण खावण फराळ पाणी करून शिनी झोपल्या रात्रभर.
हा.
सकाळच्या पारी उठल्या.
हा.
आल्या बस स्टँडला.
गाडी पकडून लगेच.
गाडी पकडली लगेच, आता काय पुणे.
हा.
शिवाजीनगरला आल्या.
हा.
शिवाजीनगरहून आता काय ते गावातली आपली ते PMG ST धरल्या.
हा, PMT.
Direct धरले, 60-60 रुपये देऊन, 30-30 रुपये देऊन आळंदीला. आळंदीहून लगेच आता गाडी धरली बाप तर देहू. देहू गाडी धरून लक्ष्मी चौकात उतरून आपल्या हे बघ घरला आल्या.
हा.
घरला येऊन शनी मजेशीर आपलं आंघोळी फुंगोळी करून पंढरपूरला त्या दिवशी मग दुसऱ्या दिवशी आंघोळी केली नव्हत्या.
मग आज कुठं जायचंय मग आता काय आहे?
आता आज आता देहूला.
आता काय जोडी जाणार आहे की एकटं जायचं?
हा, जात्यान.
जोडीच काय?
हा, देहूला जाऊन दर्शन घेऊन येत्या, काय जवळ आहे आता आपला देहू.
हा, होय माय.
मग.
हा, दोघे जायचे आहे.
दोघे जायचंय?
हा.
बरं, बरं, बरं.
आमचं त्या दिवशी 5ला गेल्या.
हा.
6ला तर खोलीवर वापस आल्या दर्शन करून.
हा, मग एकाच घंट्यात झालं सगळं.
एकाच घंट्यात झालं.
मग आता आंघोळ बिंघोळ झाली वाटायला.
आंघोळ झाली, दर्शन झालं व्यवस्थितशीर, अंग हलकं फुल झालं उग देवाचं दर्शन झाल्यानं.
बरं बरं.
हा.
आमची झाली आता.
त्याच्या दारामध्ये लोटांगण घेऊन आलो.
बरं बरं.
हा.